मोठी बातमी नागपूरमधून सध्या समोर येते. नागपूर हिंसाचारातील जखमीचा मृत्यू झालाय. इरफान अन्सारी यांचा उपचारादरम्यान मृत्यू झालाय. संतप्त जमावाकडून इरफान अन्सारींना मारहाण करण्यात आली होती. उपचारादरम्यान अन्सारी यांचा मृत्यू झालाय. नागपूर हिंसाचार प्रकरणी जखमी झालेले इरफान अन्सारी यांचा उपचारादरम्यान मृत्यू झालाय. इरफान अन्सारी हे सोमवारी नागपूरच्या हंसापुरी परिसरातून गीतांजली टॉकीज चौकातून रेल्वे स्टेशन पकडण्यासाठी जात होते. या संदर्भात अधिक माहिती घेऊयात आमचे प्रतिनिधी हितेश मेश्राम यांच्याकडून. हितेश, नागपूर हिंसाचारातील जखमी इरफान अन्सारी यांचा मृत्यू झालाय, काय अधिक माहिती?
नक्कीच रेल्वे स्टेशन होते म्हणजे मोमीनपुरा जवळ हा एरिया आणि त्या.
निश्चित हितेश, काही तांत्रिक अडचणींमुळे तुमचा आवाज आमच्यापर्यंत पोहोचू शकत नाहीये. मात्र मोठी बातमी नागपूरमधून सध्या समोर येते. नागपूर हिंसाचाराचा पहिला गळी बळी गेलेला आहे. उपचारादरम्यान इरफान अन्सारी यांचा दुर्दैवी मृत्यू झालाय. तर नागपूरमध्ये हिंसाचार उफाळला होता आणि यामध्ये आता एका निष्पापाचा बळी गेल्याची माहिती सध्या समोर येते. इरफान अन्सारी यांचा उपचारादरम्यान मृत्यू झालाय.